राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर साखळी उपोषण सुरू होतं. आपल्या कोकण विभागामध्ये गणेश उत्सव, गौरी उत्सव असल्या कारणाने आपण हे उपोषण थोडंसं उशिराने 4 तारखेला म्हणजे आजच सुरू केलं होतं. सुदैवाने महाराष्ट्र राज्याच्या ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष आणि ओबीसी बहुजन कल्याण मंत्री यांनी नागपूर येथील आपलं जे मुख्यालय आहे त्या ठिकाणी संविधान चौकामध्ये भेट दिली आणि आपल्या ज्या सामूहिक मागण्या होत्या त्या मागण्यांसंदर्भात सविस्तर चर्चा केली आणि ज्या चर्चा ज्या विषयावर झाली नाही, त्याचबरोबर इतर काही जे आपले विषय आहेत त्या संदर्भामध्ये येत्या मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहावर चर्चेसाठी आपल्या ओबीसी संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यामुळं वरिष्ठ पातळीवरून आपल्याला आदेश आलेला आहे की आपलं जे साखळी उपोषण आहे ते स्थगित करण्यात यावं. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे प्रमुख आदरणीय तहसीलदार आणि आपले PI Shahapur हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना ज्ञात हवं की आपण ज्या मागण्या केल्या होत्या त्या मगाशी आम्ही सर्वांनी त्याचा चर्चा केली, त्याच्यात काही त्रुटी आढळतात का, त्या व्यतिरिक्त काही सूचना असतील की ज्या सूचनांचं येत्या मंगळवारी मला मंत्री महोदयांसमोर मांडता येतील, त्या संदर्भातली निवेदनं आपण देण्यात यावी, अशाही सूचना काही कार्यकर्त्यांना आपण दिलेल्या आहेत. इथे जे कोणी नव्हते त्यांना सुद्धा ह्या ज्या मागण्या आहेत, आपल्या रजिस्टर मागण्या ज्या आहेत त्या वेगळ्या आहेत, परंतु आता या साखळी उपोषणासाठी आपण ज्या मागण्या केल्या होत्या त्या व्यतिरिक्त काही असतील तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या की जेणेकरून आपल्याला त्याही मागण्या मांडता येतील. मगाशी तारमाळे सरांनी स्कॉलरशिप संदर्भातली एक मागणी त्या ठिकाणी सांगितली, तशाच प्रकारच्या काही मागण्या असतील तर त्या दिल्या तरी हरकत नाही की ज्या प्रत्यक्षरित्या मांडता येतील. नाभिक संघटनेचे अध्यक्ष जरा या पुढे, इकडे या. तर या ठिकाणी आपण हे साखळी उपोषण स्थगित करत आहोत. कोणाचं काय ऑब्जेक्शन आहे? नाही. आता तहसीलदार साहेब आणि PI साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा आदर करून आपण हे साखळी उपोषण स्थगित करत आहोत अशी मी घोषणा करतो आणि पुढील कार्यवाही प्रशासनिक काय असेल तर त्यांनी करावी ही विनंती करतो.
आज shahpur येथे ओबीसी समाजाच्या ज्या काही न्याय मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याबाबत जे काही साखळी उपोषण आज सकाळपासून या ठिकाणी सुरू होतं, तर सर्व जे उपोषणकर्ते आहेत, सर्व ओबीसी समाजाच्या जे काही संघटना आहेत यांच्या वतीने सकाळपासून हे जे साखळी उपोषण आहे ते अतिशय शांतपणे या ठिकाणी पार पडलं. त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अंतर्गत shahpur येथे जो काही उपोषण, साखळी उपोषण घेण्यात आलेला होता, माननीय भांगरस सर प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी दिलेल्या आदेशानुसार आज सर्व आमचे ओबीसी बांधव shahpur Shivtirth येथे उपस्थित राहिले आणि या साखळी उपोषणासाठी जो काही उत्स्फूर्त सहभाग मिळाला यामध्ये सर्व ओबीसी समाजाचे सर्व घटक इथे उपस्थित राहून या उपोषणासाठी चांगले सहकार्य केले. त्याचबरोबर इथे सकाळपासून पत्रकार मंडळी आवर्जून उपस्थित राहून आमच्या जे काही मागण्या होत्या त्या वरिष्ठ लेवलपर्यंत पोहोचवण्यासाठी जी मीडिया वापरली गेली त्यासाठी त्यांचा देखील मनपूर्वक मी धन्यवाद मानतो. पोलीस यंत्रणा जी आता सतर्क मला वाटतं 4-5 दिवसापासून आमच्या मागावर होती की आंदोलन कशा पद्धतीने होईल, उपोषण कशा पद्धतीने होईल, मग या बाबतीत त्यांनी जी काळजी घेतली त्याबद्दल पोलीस यंत्रणेचे देखील मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. इथे स्वतः कासोळे साहेब तहसीलदार shahpur यांनी देखील आम्हाला जे काही 4-5 दिवस आम्ही त्यांच्या सोबत आहोत त्यावेळेस त्यांनी जे चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि उपोषण एक शिथिलतेने असावं, शांततेने असावं, जेणेकरून कोणालाही त्याचा त्रास होऊ नये याबाबत देखील त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण काही गोष्टी सूचना केल्या आणि तशा पद्धतीनेच आम्ही आज उपोषण केलं. ढगे साहेबांनी देखील त्या बाबतीत त्यांची पोलीस यंत्रणेला आमच्या सोबत ठेवलं आणि कुठेही काही होऊ नये या बाबतीत काळजी घ्यावी असं सर्वच संघटना आणि सर्वच प्रशासन या बाबतीत सतर्क राहून चांगल्या पद्धतीने आजचं उपोषण इथे पार पडलेलं आहे. मी सर्वांच्या इथे मनपूर्वक आभार मानतो, जेणेकरून याच्या पुढे देखील ज्या काही मागण्या असतील अशाच पद्धतीने आमचा लढा पुढे चालू राहील. आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे सर्व लोकांनी इथे जी काही एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम इथे संपला असेल तरी देखील आपण सांगता करण्यापूर्वी आपण राष्ट्रगीत घेऊन हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
ओबीसी संघटनेचा.
त्याचबरोबर हे उपोषण यशस्वी होण्यासाठी ज्या ज्या समाज घटकांनी
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.